नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार. सावित्री शक्तिपीठानिमित्त आपण जे काही एक चॅनल सुरू केलं ते म्हणजे सावित्री इंडिया न्यूज चॅनल. यामध्ये मी स्पेशल नवरात्री सदर चालवते आहे आणि यामध्ये प्रत्येक दिवशी आपणासाठी केवळ आणि केवळ उपवासाचे पदार्थ घेऊन येते आहे. तर आजचा पदार्थ हिरवा कलर आणि मी आज उपवासाचा चिवडा घेऊन आली आहे. चिवडा सगळ्यांनाच माहिती आहे आणि तो अशासाठी असतो की रोज आपण उपवास करतो, दिवस दोन वेळ खातो, पण मधल्या वेळेला भूक लागतेच ना, तर अशा वेळेला हलका फुलका हा चिवडा. तर या चिवड्यासाठी आपण काय काय साहित्य वापरणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर यासाठी आपण घेतलेले आहे हे सगळे उन्हा हा उन्हाळी आयटम आहे. आपण उन्हाळ्यामध्ये जसे चिप्स करतो तसेच हा किस पण करून घेतलेला आहे. आणि बाजारामध्ये हे साबुदाण्याचे पोहे मिळतात. यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, कढीपत्ता, जिरं आणि थोडंसं मिरे पूड घेतलेली आहे. म्हणजे थोडेसे थोडेसे जाडसर असे कांडून घेतलेले आहे, पूड नाही आहे ही, म्हणजे कुठे कुठे आपल्याला लागलं की छान चव येते. लाल तिखट टाकलं टाकायचं असल्यास टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. जिरे पण घेतलं पण आणि आपण जिरेपूड पण घेतोय, म्हणजे हे जिरेपूड सर्वत्र लागायला हवं. आणि शेंगदाणे आणि साखर. तर अशा पद्धतीचा हा आपण चिवडा फास्ट होतो आणि छान लागतो अधेमध्ये खायला. तर मी तेल आधी तापायला ठेवलेलं आहे, ते तापलेलं आहे का आपण बघून घेऊ थोडंसं, कारण याला कडक तापायला हवं. तेल तापलेलं आहे आपलं. तर आपण पहिले हे पोहे ता तळून घ्यायचे आहे. याला भरपूर तेल धरतं, त्यामुळे आपण हे ह्यामध्ये टाकून घेऊ, कारण हा खूप तेलकट होतो नाहीतर. सगळं अशा पद्धतीने हळूहळू आपण तळून घेतलेलं आहे. आणि तळताना जेव्हा आपण पोहे किंवा हा किस टाकतो तेव्हाच आपण जिरं पण टाकूया, म्हणजे जिरं मध्ये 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 त्याला लागत राहतं. आपण हे थोडं आधी बाजूला घेऊन घेऊ. आपण असं तुम्हाला दाखवण्यापुरते जिरं, हिरवी मिरचीसुद्धा आपण यात टाकून घेऊया, शेंगदाणेही टाकून घेऊया आणि हा कढीपत्तासुद्धा. म्हणजे हा पूर्ण तळला जातो आणि नंतर आपण सोबत त्याला किस घालूया. म्हणजे जिरं प्रत्येक ठिकाणी, कारण साधं ते जिरं तळलं आपण तर ते पूर्ण येत नाही, तेलामध्ये पसरलं जातं, म्हणून आपण आधी घातलेलं आहे. आमच्या महिलांसाठी खास हा सदर चालू केलेला आहे, रेसिपी सदर. आणि रेसिपी म्हटलं, पाककला म्हटलं की कुठल्याही महिलेचं अगदी माहेरघर असतं, आवडीचं एक स्थळ असतं, कारण महिला मॅक्सिमम वेळ किचनमध्ये असते आणि किचनमध्ये तिला वेगवेगळे घरच्यांसाठी वेगवेगळे पदार्थ बनवायला लागतात. आणि अशा वेळेला जेव्हा आम्ही हे सदर सुरू केलं तेव्हा खरंच आम्हाला खूप छान छान कमेंट्स आल्या की तुम्ही बाकी आपण फुले शाहू आंबेडकर या विचारांचं घेतोच आहे, पण जेव्हा आपण हा सदर चालवतो आहे तर हा विशेष महिलांना आवडलेला आहे. तर मी महिलांना आपल्याला सांगू इच्छिते, आपल्याला केवळ हे सदर चालवायचंच नाही आहे, तर हे भरपूर शेवटपर्यंत न्यायचं आहे. आणि तुम्ही सगळ्यांना हे जेव्हा सांगता तेव्हा प्रत्येकीला शेअर करायला सांगत चला, सबस्क्राईब करायला सांगत चला, ही माझी अगदी विनंती आहे. आमच्यासाठी खरंच दशरथ कुलधरन सरांनी अगदी घरचं हक्काचं व्यासपीठ तयार करून दिलं. आणि आपण प्रत्येक वेळेला व्यासपीठावर कुठली ॲक्टिव्हिटी करायला जाऊ शकत नाही, पण हे मोबाईलवरचं व्यासपीठ जे आहे ते अतिशय छान आणि प्रत्येक जण ह्याचा उपयोग घेऊ शकतं. हे बघा, याच्यासोबत छान असा हिरवी मिरची, शेंगदाणे आणि हे जिरंसुद्धा आलेलं आहे. उरलेलं जिरं जरी कढईत आहे तरी ते आपण उर सेकंड फेरमध्ये आपण काढून घेऊ शकतो. असंच आपण सगळं तळून घेऊया.